नमस्कार मंडळी, आज मी स्पेशल शेगव्याच्या पाल्याचा नाश्ता करणार आहे. हा बघा, मस्त शेगव्याचा पाला घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त कवळा कवळा आहे, ताजा ताजा. आमच्या घराजवळ शेगव्याचं झाड आहे, त्याचा पाला काढलेला आहे मी. आता आपण साफ करून घेऊया. पानं पानं घ्यायची आहेत आपल्याला त्याची, अशी या प्रकारे मस्त पौष्टिक नाश्ता आहे. आठवड्यातनं पंधरा दिवसातनं एकदा तरी शेगवाचा पाला खायचा असतो, खूप छान असतो, पौष्टिक आहे आणि हेल्दी पण. तर असा मी सर्व पाला साफ करून घेतलेला आहे. बघा, बघू शकता तुम्ही, छान छान असा मी साफ करून घेतलेला आहे, धुवून स्वच्छ घेतलेला आहे. आता आपण पुढची रेसिपी चालू करूया. इथे मी चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण मिरच्या तिखट पाहिजे म्हणून. तुम्हाला मिरच्या कमी खायच्या असतील तर तुम्ही एक दोन कमी करू शकता. लसूण खायची नसेल तर नाही खाल्ली तरी चाल, टाकली तरी चालेल. आला घेतला आहे मी एवढा तुकडा आणि एक टोमॅटो. इथे मी कां दोन कांदे घेतले आहेत मीडियम साईजचे, ते पण बारीक बारीक कापून घेणार आहे. टोमॅटो पण बारीक चॉप करून घेतलेला आहे. आता हा पाला मी मिक्सर जारमध्ये बारीक करून घेणार आहे, बारीक पिसून, पाणी न घालता. असा पाला आपल्याला सुका वाटायचा आहे, कारण कसं पाणी टाकलं ना का पाला वाटला जात नाही. आता आपण थोडंसं पाणी टाकून त्याच्यात वाटून घेऊया, आणि नाही वाटलं तरी चालेल. आपण आपल्याला मिक्स करायचं आहे हे सर्व गव्हाच्या पिठामध्ये. इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर मी आमचूर पावडर, घरचा वापरायचा मसाला, गरम मसाला, हळद, जिरा पावडर, धणा पावडर, कांदा, आपण लसूण, आलं, मिरचीचा ठेचा आणि टोमॅटो. इथे मी तीन बटाटे उकडवून घेतलेले, ते एकदम बारीक किसून घेतलेले आहेत.
आणि आपण हे बारीक केलेलं शेवग्याच्या पाल्याचं वाटण हे सर्व आपण टाकून मिक्स करून घेऊया. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. थोडंसं जिरं हातावर मळून तुम्ही ओवा पण टाकू शकता. वरून थोडंसं तेल किंचित. आता हे मिश्रण सर्व मिक्स करून घेऊया आपण. असं मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, एवढंच जाड पातळ ठेवायचं, जास्त पातळ करायचं नाही आहे आपल्याला. आता हे आपल्याला बनवायला घ्यायचं आहे. तर मी एक चिमटीभर एवढा सोडा, खायचा सोडा घेतलेला आहे. पुन्हा एकदा सोडा टाकला आहे म्हणून मिक्स करून घेऊया. जशी मी रेसिपी तयार सांगितले तुम्हाला त्याच प्रकारे करा, खूप छान होतात. सर्व आवडीने खातील, न खाणारे शेगवाचा पाला न खाणारे पण खातील. आता मी इथे थोडंसं तेल टाकून घेणार आहे. पहिला मी थोडासा पॅन आपलं गरम करून घेणार आहे फुल फ्लेम फ्लेमवर. आपल्याला जेवढे मोठे पाहिजे असतील तेवढे काढू शकतो आपण. असं पसरवायचं आहे, खूप पातळ पण नाही करायचं आहे आपल्याला. आता मंद आचेवर थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, कारण आपण त्याच्यात कांदा वगैरे टाकलेला आहे, कांदा टोमॅटो टाकलेला आहे, तो शिजला पाहिजेत मस्त. एक मिनिट झालेला आहे, आता आपण बघूया. छान असं फुललेलं आहे. थोडंसं वरून तेल टाकून घेऊया. पुन्हा एकदा झाकण ठेवून देऊया.
पोळा आपला मस्त तयार आहे बघा, छान कलर जरी असा दिसला तरी खायला खूप चविष्ट आहे. तर असे मी सर्व बनवून घेते. बघा मस्त आपले पोळे तयार आहे, पौष्टिक आणि स्वादिष्ट आणि खमंग. पाहू शकता तुम्ही. चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक मस्त अशी कमेंट करा. आणि तुम्ही शेवग्याच्या पाल्याचे पोळे कसे बनवतात ते पण सांगा.